नमस्कार. हे सर्व व्हिडिओ संदेश आपल्याला मिळत आहेत कारण आपल्या तपासणीतून हे समजलं आहे की आपल्याला अॅनिमिया आहे. गर्भावस्थेत अॅनिमिया म्हणजे धोका, रिस्क असू शकतं. म्हणूनच याच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आमचा हेतू आहे की सर्व गरजेची माहिती आपल्यापर्यंत पोचवावी जी या काळात आई आणि बाळाला स्वस्थ ठेवण्यासाठी आवश्यक आहे. आम्ही तुम्हाला दर आठवड्याला एक व्हिडिओ व्हॉट्सॲपवर पाठवू आणि ॲनिमियाला कसं सामोरं जावं, काय केल्याने याचा धोका कमी होईल याविषयी सांगू. म्हणजे आई आणि बाळावर याचा वाईट परिणाम होणार नाही. आम्ही तुम्हाला ॲनिमिया आणि त्याच्या लक्षणांबद्दल सांगू आणि हे पण सांगू की आपण आणि आपलं कुटुंब मिळून कसं ॲनिमियाला बरं करू शकता. ॲनिमियासाठी औषधं आणि उपचाराची गरज असल्यास काय करायला पाहिजे हे पण आपल्याला सांगू. हे बघा, आम्हाला असं वाटतं की कुटुंबातील प्रत्येकाने एकत्र येऊन गर्भवती महिलेची देखरेख केली तर तिच्या आरोग्यावर खूप चांगला परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आम्ही ती सर्व महत्त्वाची माहिती देऊ जी यावेळी आपल्या चांगल्या आरोग्यासाठी गरजेची आहे. आपली काळजी घ्या आणि आरोग्याशी संबंधित कोणत्याही प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्या आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टरशी बोला. आमच्या व्हिडिओची वाट बघा. तोपर्यंत नमस्कार.
MaMitra, MaMitra.